नमस्कार, मी रेश्मा. RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर नवरात्र स्पेशलमध्ये आजचा उपवासाचा जो मेनू आहे तो हेल्दी तर आहेच, पण तोंडाला चव वाढवणारा किंवा तोंडाला चव येणारा आणि झटपट होणारा असा पदार्थ आहे, तो म्हणजेच उपवासाचं थालीपीठ. आता हे थालीपीठ आपण उपवासाच्या लोणच्याबरोबर खाऊ शकतो, लोण्याबरोबर खाऊ शकतो किंवा हिरवी चटणीबरोबर खाऊ शकतो. आवडत असेल तर नुसतंसुद्धा खायला खूप छान लागतं. तर या उपवासाच्या दहा दिवसामध्ये तुम्ही एकदा तरी करून पहा, नक्कीच घरातल्यांना नक्कीच आवडेल. चला तर मग आपण कसं करायचं ते पाहूयात. तर पहिल्यांदा मी एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला आता थालीपीठाचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर जे आपण भाकरी केलेली होती अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवली, तेच पीठ मी घेतलं आहे. तर मी दीड वाटी ते पीठ घेणार आहे. भगरीचं आणि साबुदाण्याचं पीठ केलेलं आहे, मी विकत आणलेलं आहे, घरीसुद्धा आपण करू शकतो. दीड वाटी भाकरीचं पीठ किंवा दशमीचं पीठ म्हणतो, तर दीड वाटी हे पीठ घेतलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. आता आपण एक एक करून साहित्य त्यामध्ये टाकून घेऊयात. एक वाटी लाल भोपळ्याचा किस टाकते. लाल भोपळ्याचं नसेल तुमच्याकडं तर काकडीचा किस टाकला तरी चालेल. एक वाटी बटाटा उकडून मी स्मॅश केलेला आहे, तो त्यामध्ये घालते. नंतर थोडंसं आलं खिसलंय ते त्यामध्ये घालून घेते. आता त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची मी बारीक केलेली आहे ती टाकते. तुम्हाला तिखट जसं आवडेल तसं तुम्ही घालू शकताय. आणि थोडंसं वेगळ्या चवीसाठी लाल तिखट घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. नंतर त्यात आता आपण तीन दोन ते तीन चमचे दही घालायचं आहे. दही ताजं आहे. आणि एक चमचा तेल घालायचं आहे. तुम्ही जे उपवासाला तेल खात असाल ते तेल तुम्ही घालू शकता. आणि आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊयात. हातानेच मी एकजीव करून घेते. पहिल्यांदा पाणी न टाकता आपण मिक्स करून घेऊया सगळं. तुम्ही जर भोपळ्याऐवजी काकडी जर घातली तर त्याला जास्त पाणी सुटतं, कदाचित आपल्याला पाण्याची गरजही लागत नाही. लागलं तर अगदी थोडंसं पाणी लागतं.
यात जर तुम्हाला जिरी चालत असेल उपवासाला तर जिरी पूड घालू शकता, कोथिंबीर चालत असेल तर बारीक चिरून कोथिंबीर घालू शकता. आणि आता थोडं थोडं पाणी घालून मी पिठाचा असा गोळा तयार केला आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी पीठ मळलं आहे. आणि आता त्याला तेल लावून आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊयात. छान असा गोळा तयार झाला आहे. आणि आता झाकण लावून मी दहा ते पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवून देते. तर आता दहा पंधरा मिनिट झालेली आहेत, आपलं पीठ छान भिजलं आहे. तर आता आपण थालीपीठ करायला घेऊयात. तर मी लोखंडी तवा गॅसवर तापायला ठेवलेला आहे, स्वच्छ घासून धुवून घेतलेला आहे तो. तर बारीक गॅस करून मी थोडा वेळ तापायला ठेवते. थालीपीठ थापेपर्यंत तवा चांगला आपला तापला जाईल. तर आता पोळी लाटतो ते पोळपाट घेतलं आहे, त्याच्यावरती मी उपरणं घेतलं आहे सुती, त्याची चार पदरी घडी केली म्हणजे उचलायला सोपं जाईल आपल्याला थालीपीठ झाल्यानंतर तव्यावर टाकण्यासाठी. नंतर एका प्लेटमध्ये तेल घेतलं आहे आपल्याला थालीपीठला लावण्यासाठी आणि एका छोट्या बाउलमध्ये पाणी घेतलं आहे. तर आता तेच पाणी घेऊन आता हे आपल्याला कापड ओलं करून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ त्या कापडाला चिकटून बसत नाही. तर कापड ओलं केल्यानंतर आता आपल्याला एक छोटासा गोळा घेऊन त्यावर आता थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर आता पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने बोटाच्या साहाय्याने थापून घ्यायचं आहे, म्हणजे पसरून घ्यायचं आहे हे पीठ. जास्त जाडही ठेवायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही. मध्यम साईजचं आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थोडं पाण्याचा हात घेऊन हळूहळू थापून घ्यायचं आहे. कडेने चिरा पडल्या तर व्यवस्थित करून घ्यायच्यात, गोल थापून घ्यायचं आहे. आणि आता थापून झाल्यानंतर मध्ये होल पाडून घ्यायचं आहे. एक सारखं सगळीकडून बोटाच्या साहाय्याने थापायचं आहे. मध्ये होल पाडल्यानंतर आपल्याला सगळीकडून तेल लागतं, पाणी लागतं, म्हणजे छान भाजलं जातं हे थालीपीठ. तर आता तवा चांगला तापला आहे, त्याला आता तेलाने छान असं सगळीकडून तेल पसरवून घेऊया, म्हणजे आपलं थालीपीठ चिकटणार नाही. लोखंडी तवा असल्यामुळे स कदाचित पहिलं चिकटून बसतं, त्यामुळे छोटंसं केलं अगोदर तरी चालेल. तुमच्याकडे नॉनस्टिक असेल तर अगदी उत्तमच, त्याच्यात चिकटत नाही. तर आता हे थापलेलं जर थालीपीठ अशा पद्धतीने आपण उचलून तव्यावर टाकायचे.
अगदी हलक्या हाताने काढून घ्यायचं आहे कापड आणि आता पाणी टाकायचं त्याच्यावरती, म्हणजे वाफेवर छान असं शिजलं जातं. आता त्यावर झाकण ठेवूयात. एखादा मिनिटभर पॅक झाकण ठेवायचं आहे. आता उघडून बघूया. थोडंसं तेल टाकून आता उलथून घेऊयात. खालची बाजू बरोबर भाजलेली असणार आहे. बघा, हलक्या हाताने सुद्धा सरळ छान निघाले थालीपीठ. आता दोन्ही साईडनी छान असं भाजून घ्यायचं आहे खरपूस असं. पुन्हा तेल टाकते मी. गॅस मध्यम ठेवायचा, जास्त फुल करायचा नाही किंवा कमी पण करायचा नाही. तर बघा, बघू शकताय दोन्ही साईडनी छान असं थालीपीठ आपलं भाजलं आहे. तर आता दुसरंसुद्धा आपण करून बघूयात. अशाच पद्धतीने आपण हलक्या हाताने थापून घ्यायचे. तुम्हाला जर माझे असे छान छान व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. म्हणजेच तुम्हाला माझे जे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला पाहायला मिळतील. तर आता आपण थालीपीठ त्यावर तव्यावर टाकले, थोडंसं पाणी हे क टाकून त्यावर झाकण ठेवूयात आणि आता दोन्ही साईडने छान असं भाजून घेऊया. अगदी पोटभरीचं फराळ होतो हा आपला. हे पहा, दोन्ही साईडने आता छान असं भाजलं गेलेलं आहे खरपूस, खुसखुशीत असं थालीपीठ होतं आहे तयार आपलं. तर अशाच पद्धतीने मी पुढचे सगळे करून करून घेतले. बघू शकताय एकसारखे छान असे भाजले गेलेले आहेत. तर ह्या पिठामध्ये सात ते आठ थालीपीठ आपले तयार झाले. तुम्ही बघू शकताय, आता मी हाताने मोडून दाखवते. अगदी छान असं आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. चवीलासुद्धा फार सुंदर आहे. एकदा नक्की तुम्ही ट्राय करून पहा.
तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर मला कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.